मोनिकाताई पानवे यांच्या उपस्थितीत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खुट्टल बारागाव येथे गुणगौरव सोहळा संपन्न. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खुट्टल बारागाव येथे 10वी व 12वी बोर्डाच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने जिजाऊ शैक्षणिक संघटनेच्या मोनिकाताई पानवे व इतर सहकारी उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांना पुढील दिशा ठरविण्यासाठी पूरक असे मार्गदर्शन जिजाऊ शैक्षणिक संघटनेच्या मोनिकाताई पानवे व इतर सहकाऱ्यांनी केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक के. आर. पाटील सर यांनी थोडक्यात आपल्या विद्यालयाच्या कामगिरीबद्दल माहिती दिली. तसेच मोनिकाताई पानवे यांनी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, स्कूल बॅग, पेन, सन्मानचिन्ह देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मोलाचे मार्गदर्शनही केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोनिकाताई पानवे होत्या व जिजाऊ शैक्षणिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, विद्यालयाचे मुख्याध्यापक के. आर. पाटील सर, सर्व शिक्षक वृंद, चंद्रकांत पठारे, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ही पण परमनंट कमिशन सुपर क्लासमध्ये आहे. माहिती तुम्हाला हे? तर वही पेन नाही तुमच्याकडे, नाही तर लिहून घेतलं असतं. आता ऐका आणि नंतर लिहा घरी गेल्यावर. त्या कॉलेजचं नाव आहे College of Military Engineering, Pune. खडकीला आहे ते कॉलेज. सीएमई म्हणतात त्याला शॉर्टकटमध्ये. काय म्हणतात? CME, College of Military Engineering, Khadki, Pune. त्याच्यात प्रवेश मिळवायचा असेल तर अट ही आहे की तुम्ही 12वी सायन्सला काय पाहिजे? पीसीएम पाहिजे, एम मॅथ्स पाहिजे, 74% गुण पाहिजे आणि जेईई तुम्ही अटेम्प्ट केलेली असली पाहिजे. जेईची परीक्षा माहिती आहे ना? JEE. कुठल्याही इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवायचा असेल तर जेईला तुम्ही आले पाहिजे आणि त्या वर्षाचं जे काही ठरलं त्यांचं मेरिट आहे. म्हणजे आता समजा 65% आलेलं होतं, तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस काहीतरी वेगळं असेल, कमी असेल, थोडं जास्त असेल, माहित नाही, डिपेंड. त्याच्यात तुमचा स्कोर आला तर तुम्ही इंजिनिअरिंग त्या कॉलेजमध्ये कराल. 4 वर्ष इंजिनिअरिंग आणि एक वर्ष ॲडव्हान्स आर्मी ट्रेनिंग एवढंच होतं आणि लगेच तुमचं सिलेक्शन होतं इंडियन आर्मीच्या इंजिनिअरिंग कोरमध्ये as a lieutenant, permanent commission officer. म्हणजे डायरेक्ट लेफ्टनंट होण्यासाठी तुम्हाला इथून डायरेक्ट जाता येतं. कॉलेजही आर्मीचंच, ठीक आहे, पूर्ण खर्चही आर्मीचाच, उलट स्टायपेंड आपल्याला आणि कॉलेज झाल्या झाल्या आपल्याला लेफ्टनंट या अत्यंत महत्वाच्या मानाच्या पदाची सर्व्हिस, ती पण आर्मीमध्येच. आणि आर्मीतली सर्व्हिस म्हणजे सगळ्यात रिस्पेक्टफुल जॉब. पुन्हा जे काय सॅलरी आहे, लाख रुपये पगार आहे मिनिमम आणि तो सुद्धा खर्च होत नाही, कारण तुमचं ट्रेन फेअर, एअर फेअर म्हणजे विमान भाडं, बस भाडे, रेल्वे भाडे, जे काय असेल, खाण्याचं, कॅन्टीन, क्वार्टर, हे म्हणजे राहण्याचं जागा, हे सगळं फ्री असतं तुम्हाला. किंवा तुमच्या बंगल्यातला कुक सुद्धा तुम्हाला सरकारी असतो, एवढं सगळं फ्री, म्हणजे तो पगार आहे ते शिल्लक राहतो, खर्च काहीच होत नाही. तर ही एक पहिला ऑपॉर्च्युनिटी आहे की जी तुम्हाला करता येईल जर तुम्ही 2 वर्ष मेहनत घेतली तर. त्याच्या मागे काय होतं माहित नाही, ठीक आहे, परंतु मागचं न्यूनगंड, मागचं लॅकुनास डोक्यात ठेवून जर पुढे गेलात तर स्वतःला उगाच कमी लेखत राहा.
वैभव, एक खुर्ची आण.
त्यामुळे तुम्हाला किती मार्क्स होते, तुम्हाला इंग्रजी बोलता येतं का, तुम्ही कुठल्या गावातनं आले, तुम्ही खेड्यातनं आलेत, आश्रमशाळेत शिकलेत, आपलं काही हे करिअर नाही, असं जर डोक्यात असतील थॉट, त्याला न्यूनगंड म्हणतो, ते बाजूला काढून टाका.
खुर्ची पण कुठं वरचं?
कारण तुम्हाला सांगतो, तुमच्या विभागाचे जे कमिशनर आहेत त्यांचं पुन्हा एकदा नाव घेतो मी, आदरणीय डॉक्टर राजेंद्र भारूड, हे सुद्धा आमच्या धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या छोट्याशा, हे जे गाव आहे याच्यापेक्षा छोटं गाव आहे सामोडे, त्या गावातले आहेत आणि ते अशा समाजातनं आलेत, इतक्या मागास घटकातनं आलेत.
बारोट सर.
आमच्याकडे भिल्ल कम्युनिटी आहे मागास, इकडे जर ट्रायबल आहे ती पण ट्रायबल कम्युनिटी, त्याच कम्युनिटी तिथे आहे. आणि त्यांचा जो जीवन प्रवास आहे, तुम्ही वाचलंय का पुस्तक त्यांचं? मी एक स्वप्न पाहिलं होतं म्हणून एक पुस्तक आहे त्यांचं, दीपस्तंभाने प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. आम्हाला त्यांच्यासोबत राहता आलंय, ते पुस्तक प्रकाशित आम्हीच केलंय, मी दीपस्तंभलाही डायरेक्टर आहे.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
तर त्यामुळे त्यांचा सहभाग, सहयोग बऱ्याच दिवस आम्हाला लाभला त्या पुस्तकाच्या निमित्ताने.
सॉरी सॉरी.
आणि त्यांचं जर जीवन प्रवास, त्यांचं घर, त्यांच्या आईला भेटणं, सगळं पाहिलं त्यांचं, तर अगदी झोपडीतनं ते वाढले, वडील नाही, आई एकटी, आईचा व्यवसाय गावठी दारू पाडण्याचा, तिकडे तो समाज ती दारू पाडतो आणि ती विकणे, आणि अशा माध्यमातून तो रडतो, कोणी सांभाळायला नाही म्हणून शाळेत टाकलंय, शिकावा म्हणून शाळेत टाकलं नव्हतं साहेबांनी, फक्त तिथून वेळ मारून न्यायची, इथे घरी त्रास देण्यापेक्षा शाळेत जाईल, अशा माध्यमातून शिक्षणाला सुरुवात झाली आणि तिथून ते व्यक्ती शिकले. आता तुम्ही सांगा, ज्याला घरात कमवता पुरुष नाही, स्ट्रगल चाललंय, घर राहायला नीट नाही, 2 टाइम खाण्याची भानगड आहे, मोठं म्हणजे ते तुम्ही वाचा की मला ती स्टोरी तासभर लागेल सांगायला, फार याची स्टोरी आहे, संघर्षाची कहाणी, पण शॉर्टकटमध्ये सांगतो.
व्हिडिओ बस होईल. तुला बोलतो तोपर्यंत.
अशा पद्धतीने व्यक्ती डॉक्टर होतात, MBBS होतात, MBBS होऊन ते पुन्हा इंटर्नशिपमध्ये UPSC ची तयारी करतात, पहिल्या अटेम्प्टला IPS होतात, सिकंदराबाद हैदराबादला त्यांनी 2 वर्ष सर्व्हिस केली ॲडिशनल कमिशनर ऑफ पोलीस म्हणून. त्याच्यानंतर त्यांना परत IAS व्हायचं होतं, त्यांना माहिती आहे मी जर IPS मध्ये थांबलो तर मला फक्त लॉ अँड ऑर्डर या विषयाशी कनेक्टेड जॉब आहे, पण मला लाखो समाजाचं, लाखो लोकांचं कल्याण करता येईल असा एक प्रोफाईल आहे, ज्याला जे प्रोफाईल मला IAS झाल्यानंतरच मिळेल, आणि म्हणून मला IAS व्हायचं म्हणून परत अटेम्प्ट दिली UPSC civil services, आणि नंतरच्या अटेम्प्टमध्ये त्यांना IAS मिळालं. आणि मग त्यांनी अनेक ठिकाणी, तुम्हाला सांगतो, कळवणला त्यांनी काम केलं नांदेड जिल्ह्यात, त्याच्यानंतर त्यांनी नंदुरबारला पण काम केलं जिल्हाधिकारी म्हणून, त्याच्या अगोदर ZP सोलापूरला CEO म्हणून काम केलंय, आता तुमच्या ट्रायबल डेव्हलपमेंटलाच त्या रिसर्च सेंटरला कमिशनर म्हणून काम करतायत. जे काय आहे तर ज्या ज्या ठिकाणी काम केलंय त्यांनी त्या पद्धतीनेच काम केलंय. थोडक्यात एवढ्या दयनीय स्थितीतनं एखादा मुलगा येतोय, तो मुलगा डॉक्टर होऊ शकतो. त्या कम्युनिटीमध्ये 10वी पण पास होत नाही कोणी, 10वी पण शिकत नाही, त्यात ते डॉक्टर होत आहेत, MBBS होत आहेत, ते UPSCतनं IPS होत आहेत, IAS होत आहेत, ते कलेक्टर होत आहेत, ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कमिशनर होत आहेत. आणि अशी व्यक्ती एवढ्या बॅकग्राऊंडमधनं येऊन हे होऊ शकते, म्हणजे तुम्ही पण होऊ शकता. फक्त आपल्याला त्यांच्यासारखा काही गोष्टींचा निर्णय घ्यावा लागतो की जसं त्यांनी ठरवून टाकलं होतं की मला आपल्या सोसायटीसाठी समाज म्हणून जेव्हा ही लोक आहेत दुर्बल घटकातली, यांच्यासाठी काहीतरी करायचं हा भाव होता डोक्यात आणि म्हणून मी शिकलं पाहिजे. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा, तुमच्यावर पण एक जबाबदारी आपल्या समाजाची, कुटुंबाची, आजूबाजूच्या लोकांची, आणि म्हणून तुम्ही त्यासाठी कॉन्ट्रीब्युट करता आलं पाहिजे तुम्हाला, म्हणून तुम्ही पण शिकले पाहिजे आणि त्या पद्धतीने करिअर परस्यू केलं पाहिजे. हा एक आपण ज्याला म्हणतो की ज्यातनं आपण आदर्श घेऊ शकतो त्यांच्या व्यक्तिमत्वातनं, तो तुम्ही घेतला पाहिजे. आता या वयोगटातल्या मुलांसाठी इथे जी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था काम करते, आदरणीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या सुद्धा डोक्यात हा हेतू आहे की या कानाकोपऱ्यातली मुलं, आता कोकणातला पूर्ण पट्टा बघितला तर शिक्षक असू द्या, तलाठी असू द्या, ग्रामसेवक असू द्या किंवा प्रशासकीय अधिकारी असू द्या, कुठल्याही क्षेत्रातली जी लोक आहेत ती एक तर पश्चिम महाराष्ट्रातली आहेत, मराठवाड्यातली किंवा आमच्या खानदेशातली, पण कोकणातला इथला मूळ मुलगा किंवा स्थानिक मुलं मुली त्या सर्व्हिसेसमध्ये का दिसत नाही? मग त्यांच्यात बुद्धिमत्ता नाही आहे का? ते शिकत नाही का? त्यांची मेहनत करण्याची तयारी नाही का? या सगळ्या गोष्टी असताना देखील ती मुलं नाही आहेत. म्हणजे या कोकणाच्या सगळ्यात साती पाचही जिल्ह्यातल्या 47 तालुक्यामध्ये स्थिती सारखी आहे, ती बदलावी आणि इथला.